की लोकशाही मूल्य पायदळी तोडवणारा हा कायदा आहे आणि म्हणून आपला जर एकसंद आवाज बुलंद आवाज जर उठला तर राज्य सरकारची नाचक्की सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा होईल हा जनसुरक्षा कायदा सगळ्या विरोधकांचा गळा दाबणारा कायदा आहे विरोधी आवाज उठता कामा नये आणि आमच्या सत्ताधाऱ्यांचं एक कल्ली नेतृत्व आता कालच या सरकारनं राज्य सरकारनं कामाचे ता तास वाढवण्याचा निर्णय घेतला हा निर्णय कामगारांचा सुद्धा बळी घेणार आहे वाढलेल्या तासांचे पैसे कोण देणार सरकारकडं नवा पैसा नाही हे एक निमित्त झालं परंतु जनसुरक्षा कायदा आज म यांनी जो केलेला आहे या कायद्याच्या विरोधात सामान्य जनतेनं आपला आवाज उठवला पाहिजे तो आवाज संघटित करण्याचा हा आपला प्रयत्न आहे आणि म्हणून महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली आपण आज जनसुरक्षा कायद्याची होळी करणार आहोत विधेयक हा सरळ सरळ लोकशाहीवरचा घाला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये जी मूल्ये दिलेली आहेत स्वातंत्र्याचं मूल्य आहे अभिव्यक्ती विचारांचं मूल्य आहे समतेचं मूल्य आहे त्याबरोबर बंधुत्वाचं मूल्य सामाजिक न्यायाचं मूल्य या सर्व संविधानात्मक मूल्यावर अधिकृतरित्या घाला घालण्याचा अतिशय घातकी डाव या विधेयकाच्या पाठीमागे आहे हे विधेयक खऱ्या अर्थानं लोकशाहीचा गळा दाबणारं विधेयक आहे हे विधेयक काही कलमांचं संकलन नाही तर फॅसिस्ट विचाराचं कारस्थान याच्यामागं दडलेलं आहे आणि म्हणून देश पातळीवर या वि राज्य पातळीवर या विधेयकाचा मोठ्या प्रमाणात विरोध झाला पाहिजे आणि कोणत्याही स्वरूपात जसे शेतकरी कायदे मागे घ्यायला शेतकऱ्यांनी भाग पाडलं तसं महाराष्ट्राच्या जनतेने हा जनसुरक्षा कायदा मागायच घेल्या घेतला पाहिजे आणि त्यासाठी वाटेल ती लढाई देण्याची तयारी ठेवली पाहिजे कारण हा कायदा कुठल्याही सरकार पक्षाला सोयीचं न वाटणाऱ्या कुठल्याही विरोधकाला कुठलंही कारण न सांगता गजाड करणारा कायदा आहे आणि एकदा गजाड केल्यानंतर दोन वर्षापासून सात वर्षाची सजा त्याला आहे आणि त्याबरोबर कलम आठच्या खाली केवळ सजाच नाही तर दोन लाखापासून पाच लाखापर्यंतचा दंडही त्याला द्यावा लागणार आहे तर एका अर्थानं सामाजिक चळवळी कामगारांच्या चळवळी असंघटित मजुरांच्या चळ चळवळी या सगळ्या प्रश्नांना एका अर्थानं कुलूप लावण्याचा सरकारचा प्रयत्न आहे खरं पाहता अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा भारताला संविधानानं दिलेला मूलभूत अधिकार आहे आणि एकोणीसशे सदुसष्टच्या कायद्याबद्दल जसं सुप्रीम कोर्टानं सांगितलं की एकोणीसशे सदुसष्टचा कायदा संविधानापेक्षा श्रेष्ठ असू शकत नाही त्याप्रमाणे उद्या आपण सुप्रीम कोर्टामध्ये जर याचिका दाखल केली तर जी फजिती एकोणीसशे सदुसष्टच्या कायद्याची केंद्र सरकारची झाली तीच फजिती महाराष्ट्र सरकारची या कायद्याच्या संदर्भात होणार आहे आपला एक एक आवाज संघटित झाला पाहिजे आणि हा संघटित आवाज शेवटपर्यंत कणखरपणे कायदा रद्द होईपर्यंत हा आवाज बुलंद झाला पाहिजे असं मला वाटतं अठरा पगड जाती धर्मातील सर्व नागरिकांनी विचारवंतांनी बुद्धिवंतांनी विचार करण्याची वेळ आली आहे मी सगळ्याला हात जोडून कळकळीचं आवाहन करतो की कोण्या लेवलला सरकार गेले किती पातळी सोडून सरकार वागलंय किती निर्धावलेलं मस्तावलेलं सरकार आहे आपल्या डोळ्यासमोरला जगासमोरला इतिहास आहे इंग्रजांनी पब्लिक सिक्युरिटी ऍक्ट आणला कोणत्याही चळवळीतल्या कार्यकर्त्याला उचलून विनाकारणमध्ये टाकण्याचा त्याच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी शहीद भगतसिंगांनी संसदेत बॉम्ब फोडला ही जगातली ऐतिहासिक घटना आहे आणि हे निर्लज्ज सरकार पुन्हा एकदा स्वतंत्र भारतामध्ये महाराष्ट्र सरकारने नावसुद्धा बदलण्याची तसदी घेतली नाही पब्लिक सिक्युरिटी ऍक्ट आता हे आणला जनसुरक्षा कायदा त्याच्या त्याच तरतुदी ज्या इंग्रजाच्या कायद्यात होत्या पुन्हा एकदा आपण भगतसिंग होण्याची वेळ आली आहे पण दुःखाची वैषम्याची विचार करण्याची बाब ही आहे की इंग्रजाविरोधात लढताना भगतसिंग होणे ठीक आहे परंतु स्वतंत्र भारतात पुन्हा जर भगतसिंग होण्याची वेळ युवकावर आणत असेल हे सरकार तो ये तोच जुलमी कायदा जो इंग्रजांनी आणला होता तो रिपीट आणत असेल तर प्रत्येक बुद्धिवादी माणसानं विचार करायची गरज आहे की आपणच निवडलेलं सरकार आहे का हे लोकांनी लोकांच्या हितासाठी निवडलेलं सरकार आहे का लोकशाही सरकार आहे का हा सरकार कुणा दिशेनं चाललंय का महात्मा फुलेनी म्हणल्यासारखं धर्मही आपूची गोळी आहे साठविल तो नशेच्या गुंगीत राहील ज्या महाराष्ट्राला आणि देशाला धर्माच्या गुंगीत गुंतून हे पुन्हा एकदा इंग्रजाचं सरकार आणतायत काय काळे इंग्रजाचं सरकार आलंय काय आणि आलंय याचा हा पुरावा हा कायदा आहे म्हणून हा कायदा आणि सरकार उलथून टाकण्याचा वज्र निर्धार प्रत्येक राष्ट्रभक्ताने या प्रसंगी करणं गरजेचं आहे राष्ट्रभक्त जेणे आहे त्यानं याच्यावर व्यक्त व्हावं जसं जमेल तसं सोशल मीडियात व्हा कुठेही व्हा आज वेळ तर खरी तर नेपाळ सारखी श्रीलंकेसारखी अजय कोणत्याही टोकाला जाऊन आपण प्रत्येकानं जन स्वतःला राष्ट्रभक्त समजतंय त्यानं या कायद्याचा विरोध केलाच पाहिजे तर त्याला भगतसिंगचं नाव घेण्याचा अधिकार आहे सुरक्षा कायदा रथ पाहिजे जन सुरक्षा कायदा रद्द